रात्रीचे 9 वाजले होते. खिडकीतून वाहणाऱ्या थंडगार वाऱ्याने पडद्याची हळुवार होणारी हालचाल, लॅपटॉपचा मंद निळा प्रकाश सानिकाच्या चेहऱ्यावर पडत होता. थकलेल्या दिवसानंतरचा एकमेव उत्साही क्षण. सानिका पुण्यातील एका खाजगी कंपनीत काम करणारी 25 वर्षांची तरुणी. दिवसाचा वेळ कोड, फाईल्स, मीटिंगमध्ये जातो. पण रात्री? रात्री ती तिच्या आवडत्या विश्वात जगते. शब्दांच्या जगात. ती वाचनवेडी नावाच्या ऑनलाईन बुक क्लबची सदस्य होती. दर संध्याकाळी काही लोक तिथे त्यांच्या आवडत्या ओळी, कविता किंवा विचार शेअर करायचे. एका दिवशी तिने एक पोस्ट केली होती, "प्रेम हे कधी दिसत नाही, पण ते जाणवतं, अगदी श्वासासारखं." थोड्या वेळाने एक रिप्लाय आला, "कधी कधी आपण न पाहिलेल्या व्यक्तीच्या शब्दांमध्येच आपलं जग सापडतं." सानिकाच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तिनं पहिल्यांदा त्या अनोळखी अजनबी नावाच्या प्रोफाईलकडे पाहिलं. फोटो नव्हता, फक्त एक कोट लिहिलं होतं, "Silence speaks when words fail." तिने विचार केला, हा कोण असेल बरं? त्या रात्रीपासून त्यांचा संवाद सुरू झाला. पहिल्या दिवशी फक्त दोन-तीन मेसेज, दुसऱ्या दिवशी थोडं जास्त आणि तिसऱ्या दिवशी मध्यरात्र उलटली तरी गप्पा संपल्या नाहीत. सानिकाने त्याला विचारलं, "तू एवढं सुंदर लिहितोस म्हणजे नक्कीच काहीतरी कलाकार असशील." तो हसला. टायपिंग डॉट्स चमकले. "कदाचित. पण तू वाचतेस इतकं मनापासून, त्यामुळे माझं लिहिणं अर्थपूर्ण होतं." त्या एका वाक्यात काहीतरी होतं. एक ओळखीचं नातं, जे अजून नावाने नव्हतं, पण भावनांनी घट्ट होतं. रोज रात्री 9 वाजता ते दोघे ऑनलाईन यायचे. ती कॉफी बनवायची. तो म्हणायचा, "आजची कॉफी कडू आहे का गोड?" ती म्हणायची, "तुझ्या बोलण्यावर अवलंबून आहे." त्यांचे दिवस तसंच सरकत होते. सकाळी काम, संध्याकाळी संदेश, रात्री भावना. कधीतरी दोघं एकत्र कविता लिहायचे. एक दिवस सौरभने लिहिलं, "तू मला दिसत नाहीस, पण तुझा आवाज माझ्या मनात घुमतो." सानिकाचं हृदय थरारलं. कधी वाटलं नव्हतं की एखाद्याला न पाहता, न ऐकता असं काही जाणवू शकतं. ती विचार करत राहिली, हे प्रेम आहे का, की फक्त एक सवय? पण सवयी इतक्या सुंदर वाटतात का? 3 आठवड्यांनी सौरभ म्हणाला, "आपलं नातं हे हृदयापासून डोळ्यांपर्यंत. चेहरा नाही, ओळख नाही, फक्त भावना." सानिकाने विचार केला. थोडा वेळ शांत राहून तिने उत्तर दिलं. त्या दिवसांपासून त्यांचं नातं नवं रूप घेऊन फुललं. जगात हजारो लोक होते, पण त्यांच्यासाठी फक्त ते दोघेच होते. रात्रीचे 9:30 झाले होते. पावसाचे थेंब खिडकीवर टपटप पडत होते आणि खोलीत मंद प्रकाशात वाऱ्याने पडदे हळूच नाचत होते. सानिका नेहमीसारखी तिच्या लॅपटॉपसमोर बसली होती. स्क्रीनवरील त्याच्या उपस्थितीने तिचा चेहरा उजळला. सौरभच्या ऑनलाईन येण्याने तिच्या ओठांवर आपोआप हसू उमटले. तिला ते प्रत्येक वेळी असंच वाटायचं, जणू काही तो समोर उभा आहे, हसतोय, तिचं मन वाचतोय. "सानिका, आज उशीर झाला तुला."
मी वाट बघत होतो. सौरभ, माफ कर, पावसात ट्रॅफिक होतं आणि मग कॉफीशिवाय काही सुचत नव्हतं. आता तू बोलतेस म्हणजे दिवस संपला नाही असं वाटतं. तिच्या बोटांनी कीबोर्डवर अक्षरं उमटली, पण तिच्या मनात धडधड वाढली. तो प्रत्येक वेळेस असंच काही बोलायचा, साधं पण मनाला भिडणारं. ती म्हणाली, तू रोज कॉफी म्हणतोस, पण कधी माझ्यासोबत प्यायला नाहीस. तो उत्तरला, तू कल्पना कर, तुझ्यासमोर कप ठेवलाय, वाफ उसळतेय, तू हलकं हसतेस. एवढं पुरेसं आहे ना भेटीसाठी? सानिकाच्या मनात काहीतरी वितळलं. तिला वाटलं, खरंच, भेट म्हणजे नेहमी समोर बसणं नसतं. कधी कधी कुणीतरी आपलं मन वाचतं, तीच खरी भेट असते. पुढच्या काही दिवसांत त्यांचे संवाद अधिक खोल झाले. साध्या गप्पांमध्ये ते आयुष्य, स्वप्नं, भीती आणि एकटेपणापर्यंत पोहोचले. सानिका, तुला कधी असं वाटत नाही का की आयुष्य आपलं कोणाच्या भेटीची वाट पाहायला लावण्यासाठी आहे? सौरभ, हो. आणि काही वेळा ती व्यक्ती येतेही, पण भेटत नाही. फक्त मनात स्थिरावते कायमची. तिने विचारलं, तू कोणत्या शहरात आहेस? तो म्हणाला, तुला हवं असेल तर सांगतो, पण मग आपलं नातं साधं होईल. मला ते रहस्यमय ठेवू दे. सानिकाला उत्तर आवडलं, पण मनात थोडी हुरहूर होती. ती कधी कधी स्वतःलाच विचारायची, आपण असं किती काळ बोलणार, चेहरा न पाहता, आवाज न ऐकता? पण रोज रात्री ती पुन्हा त्याच्या येण्याची वाट पाहायची. कधी तो कविता पाठवायचा, कधी स्वतःची कथा सांगायचा आणि प्रत्येक शब्द तिच्या मनात नवं जग उभारायचा. एका रात्री त्यांच्यातील संवाद अधिक गहिरा झाला. पाऊस जोरात कोसळत होता. तिने विचारलं, सौरभ, तू खरंच कोण आहेस? त्याने काही क्षण शांत राहून टाईप केलं, मी तुझ्या शब्दांमधला तो माणूस आहे, जो दररोज तुला पाहतो, पण स्वतः दिसत नाही. ती थोडा वेळ शांत राहिली. त्या वाक्याने तिचं मन हलून गेलं. तिनं फोन घट्ट धरला, जणू तो स्क्रीनच्या पलीकडे आहे आणि तिच्याकडे हात पुढे करतोय. त्या दिवसानंतर त्यांच्या गप्पा प्रेमाच्या रंगांनी रंगू लागल्या. ते गुडनाईटऐवजी स्वप्नात भेटू असं म्हणायचे. कधी ती कविता पाठवायची, तू भेटावास असं नाही, पण जाणवावंस असं वाटतं. आणि तो म्हणायचा, मी जाणवतोच ना, प्रत्येक ओळीत, प्रत्येक श्वासात. तिला वाटायचं, आजपर्यंत कुणीच एवढं मनापासून समजून घेतलं नव्हतं. तिने कधीच त्याला पाहिलं नव्हतं, पण तिला त्याच्या डोळ्यांचा रंग, हसण्याचा आवाज, अगदी शांततेतला श्वासही ओळखीचा वाटायचा. एक दिवस सौरभने विचारलं, रुपाली, तू कधी घाबरतेस का या नात्याला? ती उत्तरली, हो. कारण मला वाटतं जर एक दिवस तू दिसलास तर मी हे स्वप्न गमावेन. त्याने लिहिलं, मग आपण स्वप्नातच राहूया, जिथे भेटणं गरजेचं नाही, फक्त जाणवणं पुरेसं आहे. त्या रात्री सानिकाला झोप आली नाही. ती खिडकीत उभी राहून पावसाकडे पाहत राहिली.
तिच्या मनात एकच विचार होता, आपण खरंच एकमेकांवर प्रेम करतो का, की फक्त एकमेकांच्या अस्तित्वात शांती शोधतो? काही दिवसांनी तिने डायरीत लिहिलं, तो मला दिसत नाही, पण त्याची उपस्थिती माझ्या प्रत्येक श्वासात आहे. प्रेम म्हणजे नेहमी मिळवणं नाही, कधी कधी फक्त जाणवणंही पुरेसं असतं. आणि त्याच क्षणी तिला फोनवर मेसेज आला, "रुपाली, आज तुझ्याशिवाय काहीच अर्थ नाही वाटत." तिने स्क्रीनकडे पाहून हळूच उत्तर दिलं, "मग राहा माझ्या शब्दांमध्ये." त्या रात्री त्यांचं नातं वेगळं रूप घेत गेलं. न बोललेलं, पण हृदयात गवसलेलं. भेट अजून झाली नव्हती, पण दोघेही जाणून होते, ते एकमेकांशिवाय अपूर्ण आहेत. रात्रीचे 10 वाजले होते. खिडकीतून मंद वारा येत होता आणि पावसाचा हलकासा सुगंध हवेत दरवळत होता. सानिकाच्या खोलीत अंधार आणि लॅपटॉपचा निळसर उजेड एकत्र मिसळलेला. ती नेहमीप्रमाणे ऑनलाईन आली होती, पण आज काही वेगळं जाणवत होतं. मनात हलकीशी बेचैनी होती, जणू काही एखादा अनुत्तरित प्रश्न तिला कुरतडत होता. "रुपाली, आज काहीशी गप्प आहेस." सौरभ म्हणाला. "हो, कधी कधी शांततेतही बोलणं होतं." तिने टायपिंग थांबवलं. तो असा असायचा, काही क्षणात हसरा, काही क्षणात विचारात गढलेला. पण प्रत्येक वेळेस त्याच्या शब्दात काहीतरी गूढ असायचं. जणू प्रत्येक ओळीच्या मागे एक कथा दडलेली आहे. "रुपाली, कधीतरी वाटतं, आपण फक्त बोलतोय, पण खरंच ओळखतो का एकमेकांना?" सौरभ म्हणाला, "ओळख म्हणजे काय असते? नाव, चेहरा की भावना? मला वाटतं आपण नाव ओळखलो तर नातं हरवू." ती थोडं चकित झाली, "कसं काय?" "कारण चेहऱ्याला ओळख मिळाली की मनाची ओळख मागे पडते. आपण जसं आहोत तसं राहू दे. तू सानिका, मी सौरभ. या नावामागे आपलं खरं जग आहे." सानिकाचं मन त्याक्षणी शांत झालं, पण विचारांनी गहिवरलं. खरंच, नाव सांगितलं की ओळख वाढते, पण त्या ओळखीबरोबर अपेक्षा वाढतात. आणि कदाचित त्यांचं हे निर्मळ नातं तुटेल, असं तिला जाणवलं. त्या दिवसापासून त्यांनी दोघांनी एक वेगळं वचन दिलं, आपण कधीच एकमेकांना प्रत्यक्ष ओळख सांगणार नाही. नाही नाव, नाही ठिकाण, नाही चेहरा. फक्त मन आणि भावना. पुढील काही दिवस त्यांचं नातं अधिक गहिरं झालं. ते रोज रात्री बोलायचे, पण आता शब्दांमध्ये एक वेगळं वजन असायचं. प्रत्येक संवादात एक अव्यक्त प्रेम जाणवायचं, ज्याला शब्दांची गरज नव्हती, फक्त उपस्थितीची होती. एका रात्री सौरभ म्हणाला, "रुपाली, कधी कधी वाटतं आपण वेगळ्या काळात भेटलो असतो तर कदाचित आपण प्रत्यक्ष एकत्र आलो असतो." रुपाली, "कदाचित. पण मग आपलं नातं एवढं सुंदर राहिलं असतं का? तू माझ्या डोळ्यांत पाहिलं असतंस आणि कदाचित काही वेगळंच दिसलं असतं." सौरभ, "नाही. मला तुझं मन दिसतं, तेच पुरेसं आहे." सानिका काही क्षण शांत राहिली. त्या शब्दांनी तिच्या हृदयात थरथर निर्माण झाली. तिला जाणवलं, हा माणूस तिच्या आयुष्यातील प्रत्येक पोकळी भरतोय, फक्त उपस्थितीने, न भेटता.
रोजच्या गप्पांमध्ये कधी त्यांचे हसरे किस्से असायचे, कधी तत्त्वज्ञान, कधी कविता आणि कधी अश्रूंनी ओले संवाद. रुपाली, कधी तुला वाटतं का, हे सगळं एक दिवस संपेल? सौरभ, नातं कधी संपत नाही, फक्त शब्द थांबतात, पण भावना त्या कायम राहतात. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. तिने विचारलं, तू कधी माझा आवाज ऐकायचा प्रयत्न केला नाहीस का? तो म्हणाला, दररोज जेव्हा तू टायपिंग करतेस, तेव्हा मला वाटतं तुझे शब्द बोलतायत आणि तेवढंच पुरेसं आहे मला. त्या रात्री ती खूप वेळ स्क्रीनकडे पाहत राहिली. फोनचा प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडत होता आणि डोळ्यांतला हलका ओलावा तिला. ती विचार करत होती, हे प्रेम आहे का, की काहीतरी वेगळं, ज्याला नाव देता येत नाही? एका दिवशी त्याने तिला एक मेसेज पाठवला. रुपाली, जर कधी मी गायब झालो तर लक्षात ठेव, मी तुझ्या प्रत्येक शब्दात आहे. तू लिहिलेल्या प्रत्येक ओळीमध्ये मी श्वास घेतो. तिने उत्तर दिलं, नाही. तिचं मन गलबलून आलं. ती खिडकीत जाऊन उभी राहिली. बाहेर चंद्रप्रकाश होता आणि पावसाचा थेंब तिच्या चेहऱ्यावर आला. तिने मनात म्हटलं, जर प्रेमाचं खरं रूप असतं तर ते असंच असावं, न दिसणारं, पण जाणवणारं. त्या दिवसानंतर दोघांचं नातं जणू दुसऱ्या टप्प्यात प्रवेशलं. ते अजूनही दररोज बोलायचे, पण प्रत्येक शब्दात आता आत्म्याचं वजन होतं. ते एकमेकांच्या आयुष्यात नव्हते, पण एकमेकांच्या विचारांमध्ये कायम स्थिरावले होते. सौरभ म्हणाला, सानिका, तू आज शांत का आहेस? सानिका, कारण मला आता शब्दांपेक्षा शांतता जास्त जवळची वाटते. सौरभ म्हणाला, मग तीही तुझ्यासोबत वाटून घेतो. आणि काही सेकंद दोघांनी काहीच लिहिलं नाही. फक्त दोघेही एकमेकांच्या शांततेत हरवले होते. ती शांतता, जिच्यात फक्त प्रेम बोलत होतं. पावसाळ्याच्या त्या दिवसांनी शहर एकदम ओलं झालं होतं. पाऊस थांबला तरी जमिनीवरचा सुगंध अजून हवेत दरवळत होता. सानिका ऑफिसमधून थकून घरी आली होती. तिने मोबाईल उघडला. नेहमीप्रमाणे एकच नाव तिच्या मनात आलं, सौरभ. पण आज तिने मेसेज पाठवला नाही. मनात विचार चालू होता, मी एवढी का वाट बघते त्याची? तो फक्त एक ऑनलाईन मित्र आहे ना? ती स्वतःशीच हसली आणि तरीही फोनकडे पुन्हा पाहिलं. टायपिंग दिसलं आणि तिचं हृदय नकळत थरथरलं. सौरभ म्हणाला, आज शांत का आहेस? सानिका, काही नाही, थकल्यासारखं वाटतं. सौरभ म्हणाला, थकवा कधी येतो माहीत आहे का? जेव्हा मनातील काही सांगायचं असतं, पण आपण शब्द गिळतो. ती काही क्षण स्क्रीनकडे पाहत राहिली. त्याच्या प्रत्येक वाक्यात एक असा सूर असायचा, जणू तिच्या आत काही हलवत होता. तिला हे जाणवत होतं, पण ती ते मान्य करायला तयार नव्हती. त्या दिवसानंतर त्यांचा संवाद अधिक भावनिक झाला. पण प्रेम नाही, फक्त जवळकी. त्यांच्या गप्पा आता साध्या नव्हत्या, त्या आत्म्याला भिडणाऱ्या होत्या.
एकदा सौरभने तिला विचारलं, "सानिका, तुला कधी वाटतं का, आपल्या शब्दांनाही जीव असतो?" सानिका: "कदाचित. म्हणूनच काही शब्द वाचले की आपल्याला कुणी आठवतं." सौरभ: "मग तुला माझे शब्द वाचताना कोण आठवतं?" तिने स्क्रीनकडे पाहिलं. टायपिंग सुरू केलं आणि पुन्हा थांबवली. काही उत्तर देता आलं नाही. ती हळू श्वास घेत म्हणाली, "कधी कधी काही प्रश्न न उत्तरलेले सुंदर वाटतात." त्या रात्री ती झोपली नाही. खिडकीबाहेर पावसाचा मंद आवाज होता आणि तिच्या मनात विचारांचा कल्लोळ. तो कोण आहे खरं? एवढं मन का गुंतलं त्याच्याशी बोलण्यात? ती स्वतःलाच दोष देत होती. मी एवढं का वाट बघते रोज? का त्याचं नाव दिसलं की मन शांत होतं? तिने डायरी उघडली आणि लिहिलं, कधी कधी काही नाती नावाशिवाय उमलतात आणि आपण त्यांना ओळख देतो तेव्हाच ती हरवतात. पुढच्या दिवशी सौरभने अचानक एक कविता पाठवली, तू भेटलीस, पण न भेटता. तुझ्या शब्दांत माझं जग हरवून गेलं. तू नाव सांगितलं तरी मी विसरेन, कारण मला तुझा आवाज नाही, तुझं मन ओळखायचं आहे. तिने ते वाचलं आणि तिच्या डोळ्यांत काहीतरी चमकलं. एक हलकं स्मित आणि ओठांवर कुजबूज, "कवी आहेस खरंच?" सौरभ म्हणाला, "कवी नाही, फक्त एक मनुष्य, ज्याला कोणाच्या शब्दांनी जगायला शिकवलं." तिच्या मनात काहीतरी वितळलं, पण लगेच तिनं संभाषण हलकं केलं, "अरे वा, इतकं फिलॉसॉफिकल बोलायचं नको. चल, काही मजेशीर सांग." तिला भीती होती, तो ओळखेल का तिच्या आवाजातली थरथरता सूर? तिच्या प्रत्येक उत्तरात आता संकोच दडला होता. त्या दिवसानंतर सौरभच्या मनात प्रेमाची जाणीव दृढ झाली. त्याला वाटू लागलं, ती माझ्यासाठी आहे. पण तोही बोलत नव्हता. तो जाणून होता, तिच्या हृदयात अजून त्या भावनांना नाव नाही आणि कधी कधी न सांगितलेली भावना ही सर्वात खरी असते. एका रात्री तो म्हणाला, "सानिका, मला काही सांगायचं आहे, पण तू हसशील." सानिका: "सांग ना. मी वचन देते, हसणार नाही." सौरभ म्हणाला, "मग ऐक. कधी कधी वाटतं, तुझं अस्तित्व फक्त स्क्रीनच्या पलीकडे नाही, तू माझ्या श्वासात आहेस." ती काही क्षण काहीच बोलली नाही. तिचं हृदय वेगाने धडधडत होतं. तिच्या डोळ्यांत हलकं पाणी आलं. का माहीत नाही. तिने फक्त लिहिलं, कधी कधी शब्द खूप सुंदर वाटतात, पण ते खूप दूरचेही असतात. ती रात्र दोघांसाठी वेगळी होती. सौरभला जाणवलं की प्रेम त्याच्या मनात फुलतंय आणि सानिकाला जाणवलं की तिच्या आयुष्यात कोणीतरी असा आहे, जो तिला न पाहताही समजतो. पण ती अजून तयार नव्हती. ती अजून स्वतःशीच लढत होती. हे खरं आहे की फक्त एक गोड भ्रम आहे? त्या रात्रीच्या शेवटी दोघेही काही वेळ एकमेकांशी काही बोलले नाहीत. फक्त टायपिंग दिसत राहिलं आणि मग शांतता.
ती शांतता जणू त्यांच्या मनाने एकमेकांशी काहीतरी सांगितलं होतं, जे शब्दात मावत नव्हतं. कधी कधी प्रेम हे सांगण्यापेक्षा जाणवण्यात अधिक सुंदर असतं. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकले की सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.